Navi Mumbai Sanpada येथे माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून या रक्तदान शिबिराला शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सोमनाथ वास्कर यांनी आशा वर्कर्स, महिला सफाई कामगारांना साड्या वाटप केल्या. तसेच पावसाळा लक्षात घेता सोमनाथ वास्कर यांनी छत्र्या वाटपाचे आयोजन केले होते. वाढदिवसानिमित्त असे अनेक उपक्रम यावेळी सोमनाथ वास्कर यांनी राबवले. बेलापूर गावातील अक्षता म्हात्रे प्रकरणामुळे माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर यांनी सामाजिक उपक्रम राबवत अत्यंत साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. यावेळी सोमनाथ वास्कर यांनी कोणाकडूनही कोणत्याही प्रकारचे पुष्पगुच्छ स्वीकारले नाही. सोमनाथ वास्कर यांनी कुटुंबियांचा, मित्रपरिवाराचा, चाहत्यांचा, राजकारणातील तसेच मोठ्यांचा आशीर्वाद घेत शुभेच्छा घेतल्या. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले.
सोमनाथजी वास्कर माझे नगरसेवक या विभागामध्ये एक लोकप्रिय नेतृत्व आहे. आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे आणि साध्या पद्धतीने आम्ही करतोय, कारण का आमची बहीण अक्षता म्हात्रे यांच्या दुःखद निधनामुळे आम्ही तो थोडक्यात साजरा करायचा ठरवलेला आहे. तर सोमनाथ वास्करविषयी सांगायचं विशेष म्हणजे सोमनाथ वास्करने डिपार्टमेंट ऑफ पोस्टसाठी भरपूर आम्हाला सहाय्य केलेलं आहे. नवीन अकाउंट ओपन करा किंवा सुकन्या मुलींसाठी जी योजना आहे त्या आम्ही चांगल्या पद्धतीने राबवले, त्यांच्याकडून राबवलेले आहे आणि एकूणच त्यांच्याकडून आम्हाला भरपूर भरपूर असं सहाय्य डिपार्टमेंट ऑफ पोस्टला मिळालं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी डिपार्टमेंट ऑफ पोस्टतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. त्यांना आयुष्य उदंड लाभो, आयुष्य तर उदंड लाभणारच आहे, कारण त्यांच्या पाठीमागे लोकांचं प्रेम आहे आणि प्रेमाखातरच आजचा आपण त्यांचा वाढदिवस साजरा करतोय.
आमचे सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय सोमनाथजी वास्कर यांचा आज जन्मदिवस आणि त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी एक सामाजिक जबाबदारी म्हणून त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षीच ते हे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्यातलाच हा मेन उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिराचा. हा प्रत्येक वर्षी न चुकता ते त्यांच्या जन्मदिवशी ठेवतात आणि कमीत कमी 50 बाटल्या, त्यापेक्षा 100 बाटल्यांपर्यंत त्यांचा संकल्प असतो की ते जमा करायच्या आणि ज्या रुग्णांना त्याची आवश्यकता असते किंवा ज्यांना त्याची तातडीने गरज भासते अशा लोकांना गरजू पडणार असे व्यक्तिमत्व आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं एकनिष्ठ आणि निष्ठावंत असं नेतृत्व. अनेक संकटं त्यांच्यावरती आतापर्यंत येऊन गेलीत या राजकीय वाटचालीमध्ये, परंतु कुठल्याही संकटाला किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सक्षमपणे, ठामपणे एकनिष्ठ मातोश्रीशी राहणारे असं व्यक्तिमत्व यांचा जन्मदिवस आणि सकाळी सानपाड्यामध्ये 7:50च्या ग्रुपपासून, ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रुपपासून सर्व लोकांच्या त्यांना शुभेच्छांचे आशीर्वाद त्या ठिकाणी चालू आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना लोकं शुभेच्छा देत आहेत आणि असं हे व्यक्तिमत्व आहे की ज्यांची वाटचाल मागील 15 वर्ष त्यांनी नगरसेवकाचा उत्तम अनुभव त्यांचा आणि त्या नगरसेवकाचं कार्य करत असताना सानपाड्याला लोकाभिमुख असणारे जे कार्यक्रम असतात, गरजा असतात ज्या नागरिकांच्या अन्न, वस्त्र आणि निवारा या सर्व गरजा लोकांच्या पुरवण्याकरता महापालिकेमध्ये त्यांनी खूप चांगले प्रयत्न केलेत. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि संपूर्ण सानपाडा परिवाराच्या वतीने, त्याचबरोबर सानपाड्यातील सर्व सामाजिक संस्थांच्या वतीने अण्णांना उदंड आयुष्याकरता शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धी, भरभराटी, यशस्वी जावो आणि त्यांचं जे आमचं त्यांच्याबरोबरच आमचं स्वप्न आहे की ते भावी आमदार म्हणून आम्हाला बघायचे आहे, ते स्वप्न नक्की या ठिकाणी पूर्ण होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नवी मुंबईचे महानगर प्रमुख सोमनाथ चिंतामण वास्कर व आमचे लाडके नगरसेवक सोमनाथ चिंतामण वास्कर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे लाडके नेते आहे, आमच्या शिवबा रिक्षा चालक मालक संघटनेचे संस्थापक आहेत व ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात आणि आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या संघटनेतर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाढदिवसानिमित्त त्यांनी सानपाडा सेक्टर 5मध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, तर त्यांच्यावर आम्ही आभार मानतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज या ठिकाणी आम्ही 20 वर्ष शिवसेनेचं कार्य करत आहोत. आज 2001ला सोमनाथ वास्कर स्वतः ज्यावेळेस नगरसेवक झाले, त्यानंतर कोमल वास्कर झाले. दरवर्षी आम्ही सामाजिक कामं वाढदिवसाच्या निमित्ताने करत असतो. या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, त्या ठिकाणी अनाथ आश्रमातल्या मुलींना फळवाटप असेल, कपडे असतील किंवा मार्केट रिक्षावाल्यांना यासाठी मदत करत असतो. गेले 15 वर्ष आम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून चांगलं काम केलेलं आहे. आणि कोविडच्या काळात तुम्हाला माहिती असेल, नगरसेवक टर्म संपल्यानंतर सगळ्यात ॲक्टिव्ह नवी मुंबईत कुठले नगरसेवक असतील तर ते सोमनाथ वास्कर आणि कोमल वास्कर आहेत. तर समाजकार्याचं काम करत असताना आम्ही समाजासोबतची एक भावना बांधून ठेवलेली आहे. मी स्वतः आज गेले 11 वर्ष या ठिकाणी पहिला नंबर असतो माझा ब्लड डोनेशनला. यावेळेस थोडा लेट झाला, पण गेले 11 वर्ष कंटिन्यू आम्ही मुलं, आमचे युवासेना सगळे ब्लड डोनेशन करत असतो. सरासरी दरवर्षी 110 120 रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात आणि वर्षभर ज्या कुठल्या माणसांना, ज्या कुठल्या आमच्या वॉर्डमधील लोकांना मदत लागते त्या लोकांना ते त्या वेळी ब्लड डोनेशन द्यायला तयार असतात. त्यामुळे आम्ही एक अशी सामाजिक बांधिलकी आमच्या अण्णांच्यासाठी कायम जपत आलेलो आहोत आणि या तुमच्यासमोर ग्वाही देतो की जोपर्यंत अण्णा समाजसेवेचं कार्य करतात तोपर्यंत आम्ही असेच कायम ब्लड डोनेशन करत राहू.
खरं तर वाढदिवस हा आयुष्यातील एक उत्साही दिवस, परंतु यावर्षी आमच्या नवी मुंबईची लेक अक्षता म्हात्रे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि खरं तर सर्व नवी मुंबईकर शोकसागरात बुडत असताना आपण कुठेतरी उत्साह साजरा करणे योग्य वाटत नाही. या दिवसाची माझे सर्व शुभचिंतक शिवसैनिक आतुरतेने वाट बघत असतात. खरं तर दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. 100हून अधिक रक्तदाते या रक्तदानात सहभागी होत असतात. यावर्षी असा एक निश्चय केला की आपण एक सामाजिक कार्यातून हा वाढदिवस साजरा करूया. आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित आहे. आपण बघता मोठ्या संख्येने तरुण वर्ग, शुभचिंतक या ठिकाणी रक्तदानासाठी उपस्थित आहेत. आणि सकाळी आम्ही आमच्या प्रभागात ज्या आया वर्कर आहेत, आशा वर्कर, ज्यांच्या माध्यमातून समाजाची खऱ्या अर्थाने सेवा होते, साफसफाई कर्मचारी आहेत, त्यांना त्या ठिकाणी आमचे विभाग प्रमुख प्रल्हादजी गायकवाड यांच्या माध्यमातून साडी वाटप करण्यात आले. स्वच्छता कर्मचाऱ्यांना आम्ही छत्री वाटप केलं, रिक्षा कर्मचाऱ्यांना छत्री वाटप केलं. खरं तर एक उत्साह पुष्पगुच्छ न देता किंवा कुठल्याही प्रकारचा केक न कापता, हर्ष उल्हास न करता या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याचं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही करतो तर त्यांनी माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन फक्त या ठिकाणी मला भेटून शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. मी त्यांना सांगितलं कोणताही पुष्पगुच्छ तुम्ही आणू नका, त्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी लोकांना ऐकलं, काही लोकांना माहिती नाही ते पुष्पगुच्छ जरी आणले तरी ते मी स्वीकारत नाही. त्यांचा जो शुभेच्छांचा आशीर्वाद या ठिकाणी होत आहे, खऱ्या अर्थाने मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आज सकाळी माझे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, शेकडोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी मला आशीर्वाद दिले, भरभरून आशीर्वाद दिले, राजकीय आशीर्वाद दिले आणि सामाजिक आशीर्वाद दिले. त्या सर्वांचं मी ऋणी.